मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोबी पिकासाठी जबरदस्त असे तणनाशक म्हणजेच बीजनाशकाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, या बीजनाशकाचा वापर जर आपण आपल्या कोबी पिकामध्ये योग्य वेळेवर जर केला तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला बेनिफिट्स या बीजनाशकाचे भेटत असतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कोबी पिकामध्ये जबरदस्त प्रमाणामध्ये वापरल्या जाणाऱ्या बीजनाशकाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, त्या बीजनाशकाचा वापर करत असताना प्रति एकरासाठी प्रमाण काय असावे, त्याचबरोबर त्याचा वापर करण्याची योग्य पद्धत, योग्य वेळ काय असू शकते याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, कोबी पिकातील तणनाशक म्हणजेच बीजनाशकाचा जर आपण विचार केला तर सगळ्यात जास्त प्रमाणात वापरलं जाणारं बीजनाशक म्हणजे मित्रांनो फास्ट मिक्स. एकदा कोबी पिकामध्ये फास्ट मिक्स या तणनाशकाचा म्हणजेच या बीजनाशकाचा जर वापर जर आपण आपल्या शेतामध्ये जर केला तर 40 ते 45 दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारचं तण हे आपल्या कोबी पिकामध्ये उगू देत नाही. जवळपास फास्ट मिक्स हे कमीत कमी 75-80% जेवढे बीज असतात ते पूर्णपणे नाकामी करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, पूर्णपणे बीजाचा नायनाट करण्याचं काम हे फास्ट मिक्स करत असतं. मित्रांनो, बीज अंकुरण होण्याआधीच त्या तणाला पूर्णपणे मारण्याचं काम फास्ट मिक्स करत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही फास्ट मिक्सचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट हा तुम्हाला कोबी पिकामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, गाजर गवत असेल, मोदी गवत असेल किंवा इतर काही बारीक जे बियाणे असतात त्या बीचं जे गवत असेल त्या गवतावर चांगल्या प्रकारे प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्याचं काम फास्ट मिक्स हे करत असते. साधारणतः फास्ट मिक्सचा वापर करताना मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोबी लागवड करत असतो, कोबी लागवड झाल्यानंतर 2 दिवसाच्या आत ओल्या जमिनीवर फास्ट मिक्सचा आपल्याला वापर करायचा आहे. फास्ट मिक्सचा वापर करत असताना ओल्या जमिनीवर पूर्णपणे एकसारखा जमीन न टाळता जमिनीवर स्प्रे करणं गरजेचं असतं. मित्रांनो, कोबी लागवड झाल्यानंतर 2 दिवसाच्या आत किंवा ओल्या जमिनीवर कोबी लागवड करण्याआधी मित्रांनो, इनलाईनवर जर तुम्ही कोबी लागवड करत असाल तर इनलाईनवर आधी पाणी सोडून व्यवस्थितपणे पूर्णपणे भिजवून घ्या. भिजून घेतल्यानंतर तुम्ही फास्ट मिक्सचा वापर करू शकता. फास्ट मिक्सचा व्यवस्थितपणे स्प्रे करा. स्प्रे केल्यानंतर देखील तुम्ही कोबीची लागवड करू शकतात किंवा कोबी लागवड झाल्यानंतर 48 तासाच्या आत तुम्हाला फास्ट मिक्स या बीजनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, फास्ट मिक्स या बीजनाशकाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये ब्युटाक्लोर 50% EW फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित कंटेन आहे. मित्रांनो, ब्युटाक्लोर 50% EW या कंटेनचा वापर जर आपण स्प्रेच्या माध्यमातून जमिनीवर जर केला तर जमिनीवर एकसारख्या प्रमाणामध्ये पूर्णपणे लेयर बनवत असतं.
त्यामध्ये येणारे जे बीज आहे ते बीज उगवण्याआधीच त्यांना पूर्णपणे लॉक करण्याचं काम ब्युटाक्लोर 50% EW हे कंटेन करत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ब्युटाक्लोरचा वापर करू शकता. ब्युटाक्लोरचा वापर करत असताना म्हणजेच फास्ट मिक्सचा स्प्रेसाठी वापर करत असताना प्रति एकरासाठी प्रति 200 लिटर पाण्यातून प्रति 1 लिटर फास्ट मिक्स या तणनाशकाचा म्हणजेच बीजनाशकाचा तुम्हाला वापर करून व्यवस्थितपणे ढवळून त्याचा स्प्रे जमिनीवर करायचा आहे. परंतु मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही हा स्प्रे घेणार त्यावेळेस पूर्णपणे जमीन ही ओली असणं गरजेचं आहे. मित्रांनो जमीन जर कोरडी असेल तरी देखील त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये रिझल्ट हा कमी भेटू शकतो. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो फास्ट मिक्सचा वापर जर तुम्ही कोबी लागवड झाल्यानंतर उन्हाळ्यामध्ये जर कोबी पिकामध्ये जर करत असाल तर याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कॉर्चिंग येण्याची समस्या येऊ शकते. परंतु मित्रांनो कॉर्चिंग आल्यानंतर जास्त काही घाबरण्याचं काम नाही आहे. त्यामध्ये झाडांना टार्गेट ठेवून तुम्ही स्प्रे करू नका, जमिनीवर स्प्रे करा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी कॉर्चिंग आलेली आहे ती साधारणतः 8-10 दिवसामध्ये व्यवस्थितपणे जशी जशी कोबीची वाढ होईल तशी त्याच्यामध्ये रिकवर होऊन जाईल. याचा स्प्रे केल्यानंतर आपल्याला कोबी पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.